नमस्कार मित्र हो, लवकरच महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक लागते आहे. तर ह्या विधानसभेच्या निवडणुकीत दोन चाण्यक्य समोरासमोर असतील, शाह आणि पवार. शाहकडे ताकद मोठी आहे, देशभर पसरलेला पक्ष, साम दाम दंड भेद नीती ते वापरू शकतील. सोबत मोदींची प्रतिमा आहे. निवडणूक कशी जिंकायची याचं गणित आहे. तर पवार म्हणजे महाराष्ट्रातील बाहुबली नेता, ताकद मर्यादित पण डावपेचात अव्वल. महाराष्ट्रात तरी दुसऱ्यांना चितपट करणारा नेता, मग ते स्वकीय असोत की परकीय, दुसरा कोणी नाही. राजकारणाचा अनुभव दांडगा, विरोधकालाही सोबत घेण्याची किमया, अचूक टायमिंग, अचूक निर्णय, बरोबर व्यक्तीची निवड. आजही एवढी धावपळ करतात पण त्यांचं वय व आजार आडवं येत नाही, ही त्यांची जमेची बाजू. सगळा महाराष्ट्र ते सतत पिंजून काढतात. वेगवेगळ्या लोकांना, समूहाला, जातींना भेटत राहतात. प्रत्येकाचा सुखदुःखात सहभागी होतात आणि समोरच्यांच्या अडीअडचणी समजून घेतात आणि शक्य असेल तेवढं करण्याचा प्रयत्न करतात. ते काँग्रेस काळामध्ये 10 वर्ष कृषीमंत्री होते, तसंच संरक्षण मंत्रिपदसुद्धा त्यांनी भूषवले. एकेकाळचे पंतप्रधान पदाचे हे उमेदवार, पण नशीब म्हणावा की त्यांच्या काही चुका, त्यांना हे पद काही मिळू शकलं नाही. पण आजही महाराष्ट्रात नेता म्हणून त्यांनाच समाजात मान मान्यता आहे. खरं तर त्यांचं हे राज्य असून मराठी मतदार त्यांना महाराष्ट्रातील दिग्गज नेता समजतात. पुन्हा मागच्यासारखी त्यांना जर सहानुभूती मिळाली तर ते शाहवर सहज मात करतील. तसं हे त्यांचं होम ग्राउंड, तेव्हा त्यांचा खेळ बहरेल हे खरं आहे. मित्र हो, एक आहे मराठा सरदार लढवय्या जमातीचा वीर, तर दुसरा आहे बनिया, व्यवहारात व चतुराईत एक नंबर. त्यांची चतुराई समग्र देशाने ह्या 10 वर्षात बघितली आहे. कारण जरी निवडणूक झाली आणि समोरचा पक्ष जास्त जागा घेऊन आला तरीही त्याच्यातली फाडाफूट करून आपली सत्ता कशी येईल हे बघण्याचं काम आजपर्यंत पूर्ण देशात शहाने करून दाखवलं आहे. तर चला मग बघूया ह्या दोन पैलवानांची कुस्ती कशी होते ती. नमस्कार.